Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे पनीर मसाला मटका बिर्याणी बनवणार आहोत. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो. आज आपण इथे बिर्याणी बनवूया. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले. पाण्याला छान उकळी फुटल्यानंतर इथे काही खडे मसाले टाकून घेतलेले. खडे मसाले टाकल्यानंतर दोन मोठे चमचे भरून इथे मी मीठ ॲड केलेलं आहे. आता आपण इथे तांदूळ पण दिल्ली राईस इथे मी स्वच्छ निवडून धुवून पंधरा मिनटं भिजत ठेवलेला आहे. आता आपण इथे तांदूळ पण टाकून घेत आहोत. तांदूळ इथे आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. आपला तांदूळ छान शिजेपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेत आहोत. इथे कांदा चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला कांदा इथे फोडणीसाठी लागेल आणि तळून घ्यायचा आहे आपल्याला. थर देताना थरासाठी तिथे वर टाकायला कांदा लागेल. तुम्ही अशी नक्की बिर्याणी बनवून बघा, खूप टेस्टी लागते, पटकन होते. नेहमीच आपण भाजीपोळी खातो, त्यासाठी इथे पटकन होते आणि खायलाही थोडी चव वेगळी. इथे आपला राईस सत्तर टक्के शिजून झालेला आहे. आता आपण हा गाळून घेऊया. इथे गाळून ठेवलेला आहे. इथे आपण टॅमॅटो चिरून घेत आहोत. टॅमॅटोची आपल्याला प्युरी करून घ्यायची. आलं लसणाची पण इथे पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. आलं आपले इथे चिरून झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं आणि लसूण हे बारीक करून घेऊया. त्यानंतर प्युरी करून घेऊया टॅमॅटोची. पॅनमध्ये मी इथे तेल टाकलेलं आहे. इथे उभे दोन कांदे चिरून घेतलेले होते, ते आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. छान कुरकुरीत हो होतो गोल्डन कलर येईपर्यंत केला की. आता आपण हे काढून घेतलेलं आहे कांदा. त्याच पॅनमध्ये इथे मी पनीर टाकून घेतलेले. पनीर आपल्याला इथे छान हलकेसे फ्राय करून घ्यायचे, करपायचे नाही, नाहीतर आपल्या बिर्याणीची चव बिघडते. इथे हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण पनीर पण काढून घेऊया. इथे मी मटका ठेवलेला आहे, माठ, ह्याच्यामध्येच मी बिर्याणी बनवते. तेल टाकलेलं आहे, थोडे अर्धा चमचा जिरे घातलेले. कांदा इथे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली, ती पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घेतलेली. प्युरी टाकून घेतली, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला इथे फ्राय करून घ्यायची. त्यानंतर इथे मी काही खडे मस सॉरी इथे मी काही मसाले घेतलेले कोरडे, ते टाकून घ्यायचे आपल्याला. मसाले टाकल्यानंतर आपण इथे छान मस्त फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त फोडणी झालेली आहे आपली इथे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे पनीर इथे फ्राय करून घेतलेले आहे ते पण टाकून घेत आहोत.
पनीर पण आपल्याला याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचे की प्रत्येक पनीरला आपला मसाला छान लागला पाहिजे. बिर्याणी खाताना टेस्ट छान येते. आता आपण ह्यातलं थोडंसं पनीर काढून घेतलेलं आहे. इथे मसाला लावलेलं पनीर इथे राईस टाकून घेत आहोत. राईसचा आपल्याला एक थर लावून घ्यायचा इथे. त्यानंतर इथे पुदिना असा थोडासा आरडाभरडा चिरून घेतलेला आहे, अति बारीक नाही चिरलेला. त्यानंतर कोथिंबीर टाकली थोडी, तळलेला जो कांदा आहे तो टाकून घेतलेला आहे. इथे थोडंसं पनीर काढून ठेवलेलं होतं, ते पनीर पण इथे मी मसाल्याचं टाकून घेत आहे. पुन्हा एकदा त्याच्यावर भाताचा थर देत आहे मी. भाताचा थर पूर्ण देऊन झाल्यानंतर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथे थोडा बिर्याणी मसाला पण भुरभुरला तरी चालेल. इथं पुन्हा मी एकदा पुदिना टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली, त्यानंतर मसाला पनीर काढून घेतलेले ते पण टाकून घ्यायचे. बघा किती छान दिसत आहे, खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. पुन्हा एकदा मी इथे कांदा फ्राय केलेला टाकलेला आहे आणि आपल्याला इथे आता तूप टाकून घ्यायचे. दोन तीन चमचे इथे छान तूप टाकून घ्यायचे. जाड तव्याचा जाड तवा आपल्याला गॅसवर ठेवायचा आणि ही दहा मिनटं आपल्याला ही छान बिर्याणी होऊन द्यायची. आपला सत्तर टक्के तर भात शिजलेलाच आहे. आपण झाकण लावूया आणि एक दहा मिनटं आपल्याला हे होऊन द्यायचे. दहा मिनटांनी तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी झालेली. खाली उतरून घेऊया. बघा किती टेस्टी आणि यम्मी दिसत आहे. अशी मस्त बिर्याणी तयार झालेली. आता ही मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेत आहे. तुम्हाला ही माझी पनीर मसाला मटका बिर्याणी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. इथे मी फोडणीचा कांदा पण बनवलेला आहे. हा कांदा बिर्याणी अप्रतिम लागते खायला, तुम्ही नक्की बनवून बघा. बघा किती छान दिसत आहे. आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन मी पुन्हा भेट येणार आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.